नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, जयश्री हो किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओल्या नारळाची चटणी. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी ओला नारळ घेतलेला आहे, कढीपत्त्याची काही पानं घेतलेली आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सोबतच घेतलेला आहे मी अर्धी वाटी दही. आणि आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. तर सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहेत. आता यावर घालणार आहोत आपण दही आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. आणि थोडंसं पाणी घालून याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला छानपैकी आपण ग्राइंडिंग करून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही, मिक्सरला छानपैकी अशी चटणी ही दळून झालेली आहे. तर आता आपण याला तडका देऊया. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, म्हणजे तडका पॅन आहे ते, आणि यामध्ये घातलेला आहे मी दोन चमचे तेल. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला मोहरी, त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत जिरे, चवीनुसार घालायचं आहे मीठ, अगदी थोडं, आणि चिमूटभर घालायचे आहे आपल्याला हिंग, आणि यावर आपल्याला घालायचे आहेत कढीपत्त्याची पानं आणि दोन लाल सुक्या मिरच्या. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि आता यावर आपण कढीपत्ता घालणार आहोत, जेणेकरून हे तेलामध्ये टाकल्यावर अंगावर शिंतोडे उडू नये म्हणून मी गॅस बंद केलेला आहे. तर इथं बघू शकता कढीपत्त्याची पानं पण छान अशी फ्राय झालेली आहेत आणि यावर आपल्याला दोन पटकन सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. तर यावर घालूया आपण दोन लाल सुक्या मिरच्या आणि हे तडका असा छान तर छान असा आपला तडका तयार झालेला. चटणीवर आपण हा तडका घालून घेऊया. तर रेडी आहे आपली नारळाची चटणी, ओल्या नारळाची चटणी. कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.